Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण छान कमेंट करत आहात, सर्व गोष्टी सुचवत आहात, इतर लोकांपर्यंत शेअरही करत आहात, त्याबद्दल आपला आभारी आहे. जर अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा. सबस्क्राईब याच्यासाठीच कर म्हणतोय की आपल्याला प्रत्येक वेळी ग्रुपवर ही लिंक शेअर करा, शेअर करा असे आपले मेसेज पाठवावे लागत आहेत, ते पाठवावे लागू नये याकरिताच आपल्याला ते सांगतोय. कारण बारा व्हिडिओ, कारण आता आपण प्रत्येक राशीचे वेगळे बारा व्हिडिओ करत आहोत, ते बाराच्या बारा व्हिडिओ इतर ग्रुपमध्ये लिंक शेअर करणं थोडंसं कठीण होतं. त्यामुळे आपली जर राशी आपल्याला पाहायची असेल आणि सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन यावं अपलोड झाल्यानंतर व्हिडिओ, यासाठी आपल्याला बेल आयकॉन दाबणे आणि सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करत आहोत, जे आहे बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस हे साप्ताहिक राशी भविष्य असणार आहे. बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस मिथुन राशी. या सप्ताहात पुन्हा एकदा आपली आर्थिक स्थिती बिघडू शकते. कुठे मोठे खर्च करावे असतील मुलांच्या शिक्षणासाठी किंवा कोणाच्या तरी औषध उपचारासाठी, अशा काही गोष्टीतून थोडा आर्थिक नियोजन बिघडू शकते, जास्तीचा खर्च करावा लागू शकतो आणि त्या संबंधातून थोडासा कुटुंबामध्ये वादविवाद सुद्धा होण्याची शक्यता आहे. आणि कुटुंबामध्ये वादविवाद अशा आर्थिक स्थितीमुळे झाल्यामुळे कदाचित मानसिक स्थिती बिघडू शकते, वादविवाद होणार, ख-, सतत चिडचिडपणा, किरकिरपणा ह्या पैशांवरून होत राहिल्यामुळे थोडासा मानसिक त्रास सुद्धा आपल्याला होऊ शकतो. आता आलेली परिस्थिती आहे त्याच्यावर मात करणं तर गरजेचं आहे. जर आपल्याला पर्याय मिळत असतील, पर्याय असतील तर नक्की त्याचा उपयोग करा. खूप गोष्टी ताणून ठेवू नका, कारण कसं असतं, पैसा हा जो आपल्याला मिळतो हा उपयोगासाठीच असतो. सतत तुम्ही तो राखून राखून ठेवण्याचा प्रयत्न करा आणि गरजा पूर्ण करणार नाहीत आणि गरजांसाठी पुन्हा हात बलवाल तर त्यात काही अर्थ नाहीये. जर असेल तर त्याचा सदुपयोग करणं खूप गरजेचं आहे. पैसा आपण कमवतोच कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी जर त्याचा उपयोग करता येत नसेल तर तो पैसा काही उपयोगी ठरणार नाही पुढे जाऊन. आता कसं आहे, मला सांगायचं मी सांगितलं, पण तुमच्याकडे काय परिस्थिती आहे, तुम्ही कसं वागताय किंवा सराउंडिंग काय परिस्थिती आहे त्यानुसार आपण निर्णय घ्यायचा आहे. पण सर्वसाधारण तुम्हाला एक मी गणित ते सांगितलं तुमच्या राशीनुसार सध्या असलेलं, तर त्यामुळे थोडासा त्रास होऊ शकतो. सध्या कुटुंबामध्ये जमिनी संबंधित किंवा जुने पूर्वाजित वडीलधाऱ्या लोकांच्या काही गोष्टी आहेत, जुनी संपत्ती आहे, या विक्रीतून किंवा त्या घेण्यातून अशातून सुद्धा कुटुंबामध्ये सतत वादविवाद उद्भवू शकतात. तर कुटुंबामध्ये सतत अशांती निर्माण होत राहील. परंतु आपण काय करा, शांत राहण्याचा प्रयत्न करा आणि वेळेची वाट, ती वेळ येण्याची वाट पहा.
ज्या काही गोष्टी घडत आहेत त्याला थोडासा वेळ द्या. आपल्या मनानुसारच सगळ्या गोष्टी घडणार आहे, परंतु तुम्हाला सबुरी ठेवावी लागणार आहे, श्रद्धा ठेवावी लागणार आहे. तुम्ही हाताताईपणा करून घेऊन एकदम गडबड करून आत्ताच पाहिजे, आत्ताच व्हायला, आत्ताच असं म्हटलं तर ती कामं थोडी होणार नाही, ती लांब जाण्याची शक्यता आहे. तर जितका आपण या संबंधित शांत राहून कामे करण्याचा प्रयत्न कराल ना तर तितकं तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. यासाठी मात्र कुटुंबात वाद होणार नाही, वादाचे प्रसंग निर्माण होणार नाही, याची मात्र काळजी आणि दखल आपण घेणं खूप गरजेचं आहे. जर हे वाद घडले तर इतर लोक ज्यांना माहिती नव्हते त्यांनाही विषय कळतील, त्यांनाही विषय कळून घेऊन तेही पुढे येतील आणि याच्यातून फाटा वाटा फुटत जातील, फाटे फुटतील आणि आपल्याला त्याच्यात नुकसान होणार, हे मात्र लक्षात ठेवा. त्यामुळे शांत राहून काम करण्याचा प्रयत्न करा. वादातून कोर्ट प्रकरणं, कोर्टापर्यंत पोलीस असे सुद्धा प्रकरणं कदाचित त्यापर्यंत हे प्रकरण आपलं पोचू शकतं. त्यासाठी आपण या सप्ताहामध्ये विशेष काळजी घ्यायची आहे की पूर्वाजित संपत्तीसाठी जास्त वादविवाद करून ते मिळवण्याचा प्रयत्न करू नका, ते प्रयत्न करू नका. जितकं शांत राहून घेऊन मिळवण्याचा प्रयत्न करता असेल तर तो प्रयत्न करा, नक्की आपल्याला लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या चोवीस आणि अठ्ठावीस, शुभ अंक असणाऱ्या सात आणि रंग असणाऱ्या क्रीम. आता जर सतत काही पैशांवरनच अडचण येत असेल किंवा आपल्याला सध्या नर्वसनेसपणा सतत वाटत असेल तर आपल्या वजनाच्या तद्दशांश, वजनाच्या तद्दशांश म्हणजे आपलं वजन पंधरा किलो आहे समजा, तर तद्दशांश म्हणजे साधारणतः दीड किलो, दहा किलो वजन आहे तर एक किलो, तीस किलो वजन आहे तर तीन किलो. अशा प्रकारे आपण मूग, हिरवे मूग एखाद्या गरीब व्यक्तीला देण्याचा प्रयत्न करा. जर आपल्या जवळ कुठे आसपास किन्नर असतील, ओरिजिनल किन्नर, कारण त्याच्यामध्ये सुद्धा आता खूप भाग व्हायला लागलेत, तर खरंच एखादा किन्नर असेल तर त्याला तो देण्याचा प्रयत्न करा. त्याच्यावर हिरवा, हिरवा कपडा एखादा देण्याचा प्रयत्न करा, एखादे पैसे द्या. जर नाही मिळाला जवळ कुठे तर कुठल्याही विष्णूच्या देवळामध्ये ते सव्वा किलो मूग, हिरवे मूग अथवा आपल्या वजनाच्या तद्दशांश मूग, पानाचा विडा, नारळ ह्या देवळामध्ये आपण देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपले ग्रह अनुकूल होतील आणि आपल्या अडचणी येणाऱ्या त्या सुद्धा दूर होतील. हा सतत कदाचित आपल्याला जर तुम्ही सव्वा किलोचाच करणार असाल तर सतत दर बुधवारी सोळा बुधवार असं आपल्याला करायचं आहे. मी काय सांगतोय लक्षात घ्या, दर बुधवारी असे सोळा करू शकत असाल तर त्याचा चांगला फायदा होईल. मग ते दर बुधवारी जे सोळा करायचं त्यावेळी सव्वा सव्वा किलोच द्यायचे आणि एकदाच देणार असेल तर तद्दशांश एकदा दिलं तरी चालेल. नक्की हा उपाय करून बघा, आपल्याला त्याचा नक्की फायदा होईल. चला आता पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.